या ठिकाणी आम्ही सर्व सभासद, शेतकरी सभासद आणि सर्व सम सर्वसामान्य कुटुंबातील आणि सर्वसामान्य शेतकरी सभासद एकत्र येऊन एक शेतकऱ्याच्या हितासाठी आणि माळेगाव कारखान्याचे कामगार, माळेगाव कारखान्याच्या हितासाठी एक सर्वसामान्याचा पॅनल म्हणून आम्ही बळीराजा सहकार बचाव असा पॅनल आम्ही जाहीर करत आहोत. आणि त्या पॅनलचे जे काय उमेदवार आहेत ते उमेदवार आमचे अशा खालीलप्रमाणे आहेत, त्याची मी यादी वाचून दाखवतो. माळेगाव गट नंबर एक, अमित चंद्रकांत तावरे म्हणजे अमितांना. नंतर सर्वसाधारण गटात राजेंद्र दौलतराव काटे, ॲडव्होकेट राजेंद्र दौलतराव काटे, श्री हरी पांडुरंग गेळे असे तीन आमचे उमेदवार माळेगाव गटात आहेत. पंधरे गट नंबर दोन, तिथे तीन जागा आहेत, तिथं सुशील कुमार उत्तम जगताप उर्फ पिनू अण्णा, नंतर दयानंद चंद्रकांत कोकरे हे हनुमानवाडीचे आहेत आणि भगतसिंग आबा जगताप माजी संचालक माळेगाव कारखाना हे पंधरेचे आहेत. असे तीन उमेदवार आमचे सर्वसाधारण गटातले आहेत. सांगवी सर्वसाधारण गटातून संजय नामदेव तावरे हे सांगवीचे आहेत, सुरेश तुकाराम खलाटे आता विद्यमान संचालक आहेत आणि राजेंद्र जाधव शिरसनेचे हे पण आमचे उमेदवार आहेत. नंतर खांडे शिरवली गटातून सोपानराव तुकाराम आटोळे हे आमचे उमेदवार आहेत आणि तानाजी बागुजी कोनकोने ॲडव्होकेट ते पण माजी संचालक आहेत, त्यांच्या पत्नी पण आता संचालक होत्या, त्यांना पण आम्ही उमेदवारी या सर्वसामान्य बळीराजाच्या पॅनलमधून आम्ही उमेदवारी त्यांना दिलेली आहे. निरावागज गटातून गणपत आबा शंकर देवकाते ते आहेत आणि शरद शंकर तुपे हे गाडगेवाडीचे आहेत. नंतर बारामती सर्वसाधारण गटातून दोन जागा आहेत, तिथं प्रल्हाद गुलाबराव वरे हे मळदचे आहेत आणि अमोल देवीदास गवळी उंडवडी सुपे हे तरुण कार्यकर्ते आहेत, उंडवडी सुपेचे जिरायत भागातले आहेत आहेत. आणि महिला राखीवमध्ये श्रीमती शकुंतला शिवाजी कोकरे पंधराचे आहेत, त्या माजी पंचायत समिती सदस्य आहेत आणि श्रीमती पुष्पा मोहन गावडे ह्या मळदच्या आहेत. नंतर इतर मागासवर्गीयमध्ये आमचे भारत दत्तात्रय बनकर उंडवडी कपचे आहेत आणि माजी सरपंच आहेत. नंतर भटक्या विमुक्त जमातीमध्ये हनुमंत आनंदराव देवकाते मेकळीचे आहेत, त्यांना आम्ही उमेदवार दिलेले आहे. आणि अनुसूचित जाती जमातीमध्ये एस सी कॅटेगरीतनं राजेंद्र श्रीरंग भोसले असे एकूण वीस उमेदवार आम्ही आमच्या पॅनलमधून सर्व कॅटेगरीसहित आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. आणि आमचा जो जो पॅनलचा जो उद्देश आहे तो शेतकऱ्याच्या हितासाठी, कामगारांच्या हितासाठी, शेतकरी सभासदाच्या हितासाठी, कामगाराच्या आणि माळेगाव कारखाना चांगला यावा, त्याला पर्याय असावा. कुणीतरी असं वाटायला नको की बाबा आम्हीच सगळ्या माळेगाव कारखान्याचा आम्हीच बघतोय, तर हे सर्वसामान्याचा पॅनलसुद्धा असणं सभासदांच्या भरपूर मागण्या आल्या आलेल्या आहेत. आमच्याकडं पंचावन्न लोकांची यादी आलेली होती आणि पंचावन्नपैकी आम्हाला वीस लोक आम्ही इथं गेलेले आहेत. आमचा ब वर्गाचा जे कॅन्डिडेट होते त्यांनी त्यांना विड्रॉ करावं लागलेलं आहे, त्यामुळे आमच्याकडे एकवीसची एकवीस लोक आमच्याकडे होते.